नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार खमंग खुसखुशीत कुरकुरीत शेवटपर्यंत संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी कोथिंबीर वडी, पण एका वेगळ्याच भाजणीच्या पिठामध्ये. ज्वारीचं पीठ आणि भाजणीचं पीठ आपण ह्यामध्ये घेतलं आहे. आपण ह्यामध्ये बेसन पिठाचा अजिबात वापर नाही करणार आहोत, तर ही वडी एकदम खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत राहणार आहे. चला तर मग वडीला सुरुवात करूया. कोथिंबीर चिरून घेतली आहे एक जुडी, त्यानंतर आपण तीळ घेतले आहेत, आलं लसूण पेस्ट, धनाजिरा पूड, तिखट घेतला आहे आणि भाजणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलं आहे. चला तर मग वडीसाठी सुरुवात करूया. कढई तापत ठेवली आहे. आपण आता त्यामध्ये थोडासा कांदा परतून घेऊया. कांद्यामुळे वडी एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार आहे. बारीक चिरलेला कांदा छान असा परतून असतानाच आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्टही घेतली आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट थोडीशी गुलाबी होईपर्यंत आपण परतून घ्यायची आहे. बघू शकता आपण आता काश्मीरी लाल तिखट आधी घेऊया. त्यामध्ये धनाजिरा पूड घेतली आहे, हळद घेऊया एक चमच्यावर, मीठ आणि हे सर्व परतवत असतानाच आपण त्यामध्ये कोथिंबीरही घालणार आहोत. कोथिंबीर छान अशी परतून गॅस बंद करून द्यायचा. आपण आता ही दोन्ही पिठे मिक्स करून पाण्यामध्ये पीठ कालवून घेणार आहोत. पीठ आता आपलं चमच्याच्या साहाय्याने कालवून झालं आहे. जास्तही पातळ करायचं नाही, जास्तही दाट ठेवायचं नाही, थोडं मध्यम आकाराचं आपलं पीठ आपण आता कालवून घेतल्यानंतर आपण आता कोथिंबीरच्या मिश्रणामध्ये हेही मिश्रण त्यामध्ये एकत्र करून घेऊया आणि परत एकदा उलथण्याने आपण ते छानसे परतून घेणार आहोत. यामध्ये मी पाव चमचा सोड्याचा वापर केला आहे. छान आता पीठ आपलं फेटून घ्यायचं, त्यामुळे काय होणार आहे, वडी एकदम खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी मदत होणार आहे. वाफ काढून घेऊया. त्यानंतर आपण एका ताटलीला तेल लावून घेऊन आपण त्यामध्ये पीठ पसरून घेणार आहोत. बघू शकता पिठाला छान अशी वाफ आली होती आणि पीठही आपलं छान शिजलेलं आहे. आपण आता ते ताटलीमध्ये छान असं सेट करून घेऊया, म्हणजे आपली वडी थापून घेणार आहोत आपण. पीठ गरम असतानाच थापल्यामुळे आपल्याला हाताला चटके लागू नयेत म्हणून थोडंसं आपण वाटीच्या साहाय्याने पीठ थापून घेतलं आहे. वरतून भरपूर असे तीळ लावून घ्यायचे आणि आपण ह्याची वडी पाडून घ्यायची. कढईमध्ये पुन्हा एकदा तेल तापत ठेवून आपण वडी तळून घेणार आहोत.
बघू शकता एकदम खमंग खुसखुशीत कुरकुरीत आपली कोथिंबीर वडी तयार झाली आहे बिना बेसनच्या पिठाची. मस्त अशी वडी ज्वारीच्या पिठामध्ये, भाजणीच्या पिठामध्ये आपली तयार झाली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा. मस्त अशी कोथिंबीर वडी.